तर मित्रांनो ऐका, भाऊला राहायला घर नाही, भाऊन मंगल कार्यालयात लग्न काढले का बघ, फक्त आणि फक्त बायकोसाठी बरं का. तर आपल्या भाऊला सबस्क्राईब करा, भरपूर लाईक शेअर करून ही करा. हा हा हा, सबस्क्राईब वाढवा, सबस्क्राईब ना, हा सबस्क्राईब वाढवा.
चॅनलला आपल्या फॅमिली मोठी होऊ द्या, चॅनलची फॅमिली.
तर मित्रांनो आपला भाऊ आपल्या बायकोसाठी एवढं करायलाय, तुमच्यासाठी लय नाही फुल नाही फुलाची पाकळी का विना करणार काय तर आपला भाऊ. हा तर भाऊसाठी तुम्ही थोडं कष्ट घ्या बरं का. हा तर आता भाऊ एक बायको आणणार आहे भाऊला, तर भाऊची बायको पण हाय येणार आहे तुम्हाला आता हसवायला. भाऊ तर काय हसवतायच, पण भाऊची बायको पण येणार आहे हसवायला. त्यासाठी भाऊला भरपूर सपोर्ट करा.
हा मी म्हणतोय ती पण ऐका. आता काय करा माहिती आहे का, ही मला भाऊ म्हणली बरोबर का, तर भावासाठी काहीतरी तुम्ही पण थोडीफार मदत करा भावाला बरं का. हा म्हणजे आमचा व्हिडिओ पूर्ण बघत जावा बरोबर का अर्पिता?
सपोर्ट करत जावा.
हा म्हणजे सपोर्ट केला,
लाईक शेअर कमेंट करत जावा, छान छान गोड गोड साखरेसारख्या बरं का.
छान छान कमेंट करत जावा.